सैलानी रायपूर गावाच्या हार्दिक राष्ट्रीय महामार्गावर रबरीचे गतिरोधक टाकण्याकरिता मोहम्मद फयाज अध्यक्ष एकता ग्रुप यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सैलानी रायपूर रायपूर गावाच्या हद्दीत राष्ट्रीय महामार्गावर रबरचे गतिरोधक टाकण्यासाठी म. फयाज मो. एजाज अध्यक्ष एकता ग्रुप यांचे नेतृत्वाखाली एकता ग्रुप रायपूरच्या वतीने जिल्हाधिकारी तसेच रस्ता सुरक्षा समितीस निवेदन देण्यात आले. गतिरोधक न टाकल्यास केला उपोषणाचा इशारा. आमचे गाव रायपूर हे हातणी ते दुधा राष्ट्रीय महामार्गावरील वसलेले आहे. या रस्त्यावर सैलानी बाबा या तीर्थक्षेत्र असल्याने या रस्त्यावर नेहमीच वाहनांची खूप रहदारी असते. तसेच या रस्त्यावर रायपूर गाव हद्दीत जिजाऊ इंग्लिश स्कूल, प्राथमिक आरोग्य केंद्र, पोलीस स्टेशन, शिवाजी हायस्कूल, आठवाडी बाजार, खाजगी दवाखाने, प्राथमिक उर्दू शाळा, पशुवैद्यकीय दवाखाना, कोचिंग क्लासेस, पेट्रोल पंप व अनेक व्यावसायिक प्रतिष्ठाने व इतर गाव जोड रस्ते आहेत. आणि विशेष दररोज संध्याकाळचे चार वाजेपासून ते आठ वाजेपर्यंत भाजीपाला घेऊन जाणारे मंडीटच भरधाव वेगाने धावणा या पिकअप आयशर वाहनांना रोखण्यासाठी काही उपाययोजना तत्काळ करणे गरजेचे आहे. नाहीतर भविष्यात या भरधाव वेगाने धावणारे वाहनांमुळे होणारे अपघात टाळता येत नाही. यापूर्वीही या वाहनांमुळे अपघात झालेले आहे व काही लोकांना जीवाला मुकावे लागले आहेत व अनेक जणांना जायबंदीत रस्ता आहेत. तरी सदर रस्त्यावर जोडलेले योग्य ठिकाणी गतिरोधक टाकण्यात यावे, जेणेकरून वाहनांच्या गतीवर अंकुश लावण्यास मदत होईल व अपघात होण्याचे प्रमाण कमी होईल. करिता जिल्हाधिकारी साहेब तसेच रस्ता सुरक्षा समितीकडे बुलडाणा यांना एकता ग्रुपचे वतीने रबरचे गतिरोधक बसविण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी एकता ग्रुपचे अध्यक्ष मो. फयाज मो. एजाज, मुकीम शाह, कलीम शाह, उपाध्यक्ष एकता ग्रुप शे. अझहर शेख, अफसर, सचिव एकता ग्रुप राजू नेता, शेख मझहर, इमरान खान, रेहान खान, शेख साहिल, शहेजाद खान, सय्यद अनीस, शेख अयान, नसीम शाह, फारुख खान, आसिफ खान, शेख रिजवान, शेख जावेद व इतर हजर होते. मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोरसाठी जावेद शहा, बुलढाणा तालुका प्रतिनिधी.